पुणे जिल्ह्यासह सोलापूरला रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. सध्या पुण्यासह जिल्ह्यात अनेक भागांमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे उजनी धरणामधील विसर्ग वाढवण्यात आला आहे. आज 27 सप्टेंबर शनिवार उजनी धरणाची आजची स्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आज सकाळी 10 वाजल्यापासून उजनीच्या विसर्गात तुफान वाढ करण्यात आली आहे. उजनीमधून तब्बल 90,000 क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. याशिवाय पॉवर हाऊसमधून 1600 क्युसेकचा विसर्ग कायम आहे, तर वीर धरणामधून देखील 7,000चा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. दोन्ही मिळून भीमा नदीत 98,000चा विसर्ग येत आहे. उजनी प्रशासनानं काल रात्रीपासून नियोजन करण्यास सुरुवात केली असून रात्रीपासून विसर्गात हळूहळू वाढ करण्यात येत आहे. काल रात्री हा विसर्ग 40,000 इतका होता. सकाळपर्यंत यात वाढ करून आता 90,000 क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.